दिवसाचं दिसतात तार या नभामध्ये. जगन हे न्यार झालं जी. दिवसाचं दिसतात तार या नभामध्ये.
हे न्यार झालं जी.
तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे तिकडे बॉन्टम प्रीमियम व्हिडिओ बघितला असा व्हिडिओ कशा प्रकारे कसं झाला, तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ बनवायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, आपला अलाइट मोशन ओपन करून घेतो. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर जे आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घेते. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे की आपण सॉंग्सला बीट लावले. बीट लावल्यानंतर इथे PNG add करण्यासाठी प्लसवर क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर मीडियावरती आल्यानंतर एक PNG add करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर थ्री डॉट दिसतात तुम्हाला फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. फुल एरिया कंपोज करून घेतल्यानंतर PNGला बघ मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे PNGला ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर त्या PNGला 10.10 सेकंदावर वाढून घ्यायचं. वाढून घेतल्यानंतर अशा प्रकारे बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घ्यायचं. इथून एक PNG add करून घ्यायचं. ॲड करून घेतलं मीडियावरती आल्यानंतर एक PNG add करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर त्या PNGला शेवट पण वाढून घ्यायचं. शेवट पण वाढून घेतल्यानंतर थ्री डॉटवर क्लिक केलं, फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. फुल एरिया कंपोज करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता इथं एक ग्रुप दिलेला आहे. त्या ग्रुपमध्ये टच करा. टच केल्यानंतर त्या एडिट ग्रुपवरती यायचे. एडिट ग्रुपवरती आल्यानंतर एक प्लसवर क्लिक केलं, मीडियावरती आल्यानंतर एक PNG add करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर ग्रुपच्या बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घ्यायचं. PNGला शेवट पण वाढून घ्यायचं. शेवट पण वाढ घेतलं मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे त्या ग्रुपमध्ये PNG add झाले. ॲड झाल्यानंतर आपला जे शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे ते शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेक प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता जे फर्स्ट PNGचा इफेक्ट आहे इफेक्टवर टच करा. टच केल्यानंतर थ्री डॉट क्लिक करा, कॉपी इफेक्ट करायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर जे आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे आपली बॅकग्राऊंड केलेली PNG आहे PNGला टच करा. टच केल्यानंतर इफेक्ट होते. जे इफेक्ट होते पोस्ट इफेक्ट करायचे. पोस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय फर्स्ट PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे दुसरी PNG आहे PNGचा इफेक्ट टच करायचे. टच केल्यानंतर इफेक्ट होते. जे इफेक्ट होते कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर जे आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे आपली 10.10 सेकंदावरली PNG आहे PNG touch करा. टच केल्यानंतर इफेक्ट व्हायचे. इफेक्ट होते पोस्ट इफेक्ट करायचे. पोस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय दोन्ही पण PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर 10.10 सेकंद एक PNG इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर त्या PNGला अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर त्या PNGला शेवटपर्यंत वाढून घ्यायचे. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर कलरवरती जायचे. कलरवरती गेल्यानंतर त्या PNGला अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. ते अशा प्रकारे काय इफेक्ट केल्यानंतर बेडिंगवरती जायचे. बेडिंगवरती डार्कनेस जायचे. डार्कनेसमध्ये गेले मल्टिप्लाय करायचे. मल्टिप्लाय केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे एक PNG add झाले. ॲड झाल्यानंतर जी आपली इमेजची PNG आहे, इमेजची PNGला टच करा इफेक्ट मीडियावरतीच्या मीडियावरती आल्यानंतर एक इमेजची PNG तर ॲड करून घ्यायचं. तर मित्रांनो इमेजची PNG आपल्या टेलिग्राम चॅनल अगदी फ्रीमध्ये भेटू शकते. आताच टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथे व्हिडिओचे मटेरियल अगदी फ्रीमध्ये देतात. व्हिडिओ कशा प्रकारे कसं झालेला, तुम्ही चॅनल नवीन आहात तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. मित्रांनो अशा प्रकारे PNGला ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर आपला जे ब्लॅक स्क्रीनचा एक व्हिडिओ आहे ते ॲड करण्यासाठी प्लस करायचं. मीडियावरतीच्या मीडियावरती आल्यानंतर एक ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ आहे, ते PNG video बघू शकता मित्रांनो. आपण अशा प्रकारे ॲड करून घेतले. ॲड करून 16.13 सेकंद यायचे, तिथून कट करून घ्यायचे. कट करून घ्यायचं, मूव अँड ट्रान्सफर क्लिक केलं. मूव अँड ट्रान्सफर क्लिक केल्यानंतर त्या PNGला अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर थ्री डॉट दिसत जाते, तिथून तुम्हाला फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. बेडिंगवरती लाईटमध्ये जायचे. लाईटमध्ये गेल्यानंतर स्क्रीन करून घ्यायचे. स्क्रीन करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय ते पण व्हिडिओ ॲड झाले. ॲड झाल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या व्हिडिओ तयार झाले आहेत. ते व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजू दिसत जाते, तिथून तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर जी व्हिडिओची क्वालिटी आहे ती 720वर ठेवू शकता आणि एक्सपोर्टवरती क्लिक करायची. एक्सपोर्टवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमचा व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह झाला. तर मित्रांनो चॅनल नवीन आला तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. चला मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओ.